आजकाल प्रत्येक शेतकऱ्याकडे दूध काढण्यासाठी मिल्किंग मशीन असतेच, पण लाईट गेली की दूध काढणे ही मोठ्या प्रमाणात समस्या उभी राहते. त्यासाठीच आज आपण घेऊन आलोय ट्रॅक्टरच्या सहाय्याने मिल्किंग मशीन कसे वापरावे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आदेश आपल्या सर्वांचे Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम 2 इंची पाईप घेऊन त्याला ड्रीपचे 2 कनेक्शन काढून घ्यावे, एका साईडने कॉक व एका साईडने नॉर्मल कनेक्शन. त्यात आपल्या मिल्किंग मशीनची नळी जोडून ट्रॅक्टर चालू करावा आणि कॉकच्या साहाय्याने हवा तसा प्रेशर आपल्याला पाहिजे तस त्या प्रमाणात आपण ॲडजस्ट करू शकतो. यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा खर्च येत नाही. आपल्या शेतकरी बांधवांकडे 2 इंची पाईप असतोच व त्याला एक साईडने बंद बुच मारावे. त्याला ड्रीपचे 2 कनेक्शन काढल्यानंतर एक साईडने कॉक व एक साईडने नॉर्मल कनेक्शन ठेवावे. कॉक हा आपल्याला हवेचा प्रेशर पाहिजे तसा ॲडजस्ट करण्यासाठी आपण वापरू शकतो. यासाठी आपल्याला ट्रॅक्टरचं कुठल्याही प्रकारे ॲक्सिलेटर देण्याची गरज येत भासत नाही. लाईटची समस्या प्रामुख्याने पावसाळ्यात भेडसावत असते. पाऊस आला तर लाईट जाते. अशा कालावधीत आपण या ट्रॅक्टरच्या जुगाडाचा योग्यरित्या वापर करू शकतो. त्यासाठी ना आपल्याला पेट्रोल इंजिन हवं ना डिझेल इंजिन. तर मित्रांनो, कसं वाटलं आपल्याला हे जुगाड? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.